श्री स्वामी समर्थ हर हर महादेव देवादी देव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या व महादेवांच्या प्रार्थना करते नमस्कार मंडळी स्वागत तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब स्वामी संदेश चॅनल चॅनलमध्ये आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते येत्या नऊ ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी या दिवशी श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजेच नागपंचमी आलेली आहे श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले होते आणि तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो नागपंचमी हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्वाचा मानला जातो या नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास हा कसा करावा तसेच हा उपवास कधी सोडावा त्याचबरोबर या उपवासामध्ये कोणते पदार्थ हे खाऊ नयेत तसेच या दिवशी एकतरी झोका हा का खेळावा त्याचबरोबर या दिवशी चुकूनही आपल्याला या दोन गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या नाहीत तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉनलाही प्रेस करा म्हणजेच जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्वाचा सण म्हणजेच नागपंचमी नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जातो या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे वेद काळापासूनच चालत आलेला हा सण अत्यंत महत्वाचा दिवशी स्त्रिया नवीन अलंकार वस्त्रे नेसून नागदेवतेची पूजा करतात स्त्रिया पाटावर हळद आणि चंदनाचे नाग नागिन आणि त्यांच्या पिल्लांची चित्रेही काढतात त्यानंतर त्याला दूध लहाया आघाडा दूध पूर्वा वाहून पूजाही करतात श्रावण महिन्यात म्हणजेच पावसाळ्यात आघाडा सर्वत्र उगवतो या सणात या वनस्पतीचे महत्व जे आहे तर ते खूप अधिक आहे नागदेवतेची पूजा करून त्याला दूध साखर एकत्र करून नैवेद्य दाखवला जातो तसेच यामध्ये नैवेद्य म्हणून खास करून गव्हाची खीर आणि चण्याची डाळ जी आहे तर तीही देखील अर्पण केली जाते तसेच या दिवशी आपण भावाचा उपवास हा का करावा भावाला चिरंत आयुष्य व अनेक आयुधांची प्राप्ती व्हावी आणि प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जातो यासाठी प्रत्येक बहीण आपल्या भावासाठी नागपंचमीच्या दिवशी व्रत करत असते परंतु हे व्रत करताना बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनेही केलं जात तर पहा नागपंचमीच्या दिवशी आपल्याला भावासाठी जे व्रत करायचं आहे तर ते नागपंचमीच्या आदल्या दिवशी करायचं आहे म्हणजेच आता नऊ ऑगस्टला ना शुक्रवार नागपंचमी आहे तर हे व्रत आपल्याला उद्या गुरुवारी करायचं आहे बऱ्याच ठिकाणी हे व्रत नागपंचमीच्या आदल्या दिवशी केलं जात संपूर्ण दिवस आणि रात्र हे व्रत करून नागपंचमीच्या दिवशी नागदेवताची पूजा करून हे व्रत जे आहे तर ते सोडलं जातं तसेच जा काही ठिकाणी नागपंचमीच्या दिवशीच सकाळी व्रत करून दुपारी नागदेवताची पूजा करून हे व्रत जे आहे तर ते सोडलं जातं तसेच बऱ्याच वेळा हे व्रत नागपंचमीच्या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळ पर्यंतही केलं जात आणि संध्याकाळी हे व्रत जे आहे ते सोडलं जात ही पद्धत कशी आहे त्या पद्धतीने तुम्हाला हे जे व्रत आहे तर ते करायचं आहे जर तुम्ही अजूनही नागपंचमीचं व्रत केलं नसेल तर तुम्हाला या तीन पैकी जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल तर त्या पद्धतीने तुम्हाला हे जे व्रत आहे तर ते भावासाठी करायचं आहे हे व्रत करत असताना आपल्याला काही पदार्थ जे आहेत तर ते चुकूनही खायचे नाहीत यामध्ये सगळ्यात महत्वाचा आणि पहिला पदार्थ म्हणजे वरई त्याला बऱ्याच ठिकाणी भगर असेही म्हणतात तर या उपवासामध्ये आपल्याला वरईचे सेवन जे आहे तर ते करायचं नाही त्याचबरोबर आपल्याला या व्रतामध्ये गरम पदार्थ जे आहेत तर ते देखील खायचे नाहीत जे काही पदार्थ तुम्ही उपवासाला खाणार आहात तर ते तुम्हाला थंड झाल्यावरतीच खायचे आहेत त्याचबरोबर या दिवशी तळण तळलं जात नाही म्हणजेच पदार्थ जे आहेत तर ते तळले जात नाहीत यामुळे तुम्हाला या व्रतामध्ये तळलेले पदार्थ जे आहेत तर ते देखील तुम्हाला सेवन करायचे नाहीत तसेच ज्या स्त्रियांना भाऊ नाही तर अशाने सुद्धा नागदेवतेला भाऊ म्हणून हा उपवास जो आहे तर तो करायचा आहे त्यामागे एक कथा जी आहे तर ती सांगितली आहे सत्यश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती सत्यश्वरी हा तिचा भाऊ होता सत्यश्वरीचा भाऊ नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला त्यामुळे भावाच्या शोकात सत्यश्वरीने अन्न ग्रहण केले नाही सत्यश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने आपला भाऊ मानले आणि त्यावेळी नागदेव त्याचे वचन दिले की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करेल तिचे रक्षण मी करेल आणि त्यामुळेच या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी जी आहे तर ती साजरी करत असते तसेच नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्याची सुद्धा खूप पद्धत आहे महत्व आहे असं म्हणतात की या दिवशी एक तरी झोका हा नक्की खेळावा जसा की झोका हा वर जातो तसा भाऊ प्रगतीच्या शिखरावरती जात असतो भावाची प्रगती होत असते आणि ज्या प्रकारे झोका हा खाली येतो तसे भावाच्या आयुष्यातून दुःख संकट अडचणी या दूर होतात म्हणून या दिवशी बहीण व्रत करून तरी एक तरी झोका नक्की खेळते आणि म्हणूनच आपल्याला ही एक गोष्ट देखील आवर्जून करायची आहे त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी मेहंदी लावण्याचे सुद्धा खूप महत्व दिलं जात या मेहंदी लावण्यामागे सुद्धा काही खास महत्व आहे तर ते सांगितलं जात असं सा की म्हणतात की सत्तेश्वर नागराजाच्या रूपात सत्तेश्वर या पुढ्यात उभा राहिला तो निघून जाईल असे वाटून तिने त्याच्याकडून म्हणजेच नागराजाकडून हातावर वचन घेतले ते वचन देताना सतेश्वरीच्या हातावर वचनचिन्ह प्रतीक म्हणून नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक स्वतःच्या हातावर मेहंदी जी आहे तर ती काढत असते त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी काही अशा गोष्टी आहेत तर त्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला नागपंचमीच्या दिवशी सापांना इजा करायची नाहीत तर आपण या दिवशी सापांना इजा केली तर पिढ्यान पिढ्या येणाऱ्या सात जन्मांना दोष जे आहे ते लागत असतात त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात सापाला देवता मानले जाते सापाला कधीही इजा करू नये असं म्हणतात की आणि खास करून नागपंचमीच्या दिवशी आपल्याला सापाला इजा करायची नाही त्याचबरोबर या दिवशी कोणत्याही कामासाठी जमीनही खोदू नये असं केल्याने सापांचा बोळा किंवा बांबी माती किंवा जमिनीतील तुटल्यांची भीती असते सापांना इजा झाली की कुटुंब उद्ध्वस्त होते असं म्हणतात मुलांना आनंद मिळत नाही मुलांची प्रगतीही खुंटत चालते आणि म्हणूनच आपल्याला ही एक गोष्ट आवर्जून टाळायची आहे तसेच या दिवशी जिवंत सापाला दूध ही देऊ नका दूध हे सापासाठी विषासारखे असू शकते म्हणून त्यांच्या मूर्तीवरच तुम्हाला दूध अर्पण करायचे आहे चुकूनही तुम्हाला कुठे साप दिसला तर त्याला दूध जे आहे तर ते ठेवू नका तसेच नागपंचमीच्या दिवशी चाकू सुरी यासारख्या धारदार वस्तूंचा वापर सुद्धा आपल्याला करायचा नाही हे अशुभ मानलं जातं या दिवशी जात नागपंचमीच्या दिवशी लोखंडी पातेल्यात किंवा तव्यात अन्नही शिजवू नये मान्यतेनुसार भाकरी बनवण्यासाठी वापरण्यात येणारी लोखंडी वस्तू ही सापाची फनासारखी मानली जाते आणि यामुळे आपल्याला या, या नागपंचमीच्या दिवशी लोखंडी भांड्यामध्ये अन्न शिजवायचं नाही तर अशा पद्धतीने आपल्याला ही नागपंचमी जी आहे ती साजरी करायची आहे आणि हे महत्वाचे नियम तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा चला तर मग भेटू अशाच एका पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ हर हर महादेव